Solapur शहरात मंगळवारी दोन अतिशय दुर्दैवी घटना घडल्या. एका शाळकरी मुलाचा स्कूल बसच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाला. या घटनेने सोलापूर शहर हळहळले असतानाच रात्री 9च्या सुमारास एका नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. जुना एम्प्लॉयमेंट चौकातील कोनापुरे चाळ येथे राहणारी राजनंदिनी अणय कांबळे असे मरण पावलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. सोलापूर शहरात सायंकाळी 6:30 नंतर विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे वादळी वारा सुरू झाल्याने शहरात बराच वेळ लाईट गेली होती. नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार या वादळी वाऱ्यामुळे विजेच्या तारासुद्धा हलू लागल्या होत्या. याचमुळे कोनापुरे चाळीत मरण पावलेल्या राजनंदिनी कांबळे या विद्यार्थिनीच्या घरावरून जाणारी विजेची तार तिचा स्पर्श लोखंडी जिन्याला झाल्याने त्यामध्ये करंट उतरला. त्याचवेळी राजनंदिनी हिचा स्पर्श जिन्याला झाल्याने तिला विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती जागीच कोसळली. हे समजल्यावर नातेवाईकांनी तातडीने विद्यार्थिनीला सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. दरम्यान कोनापुरे चाळ परिसरात महावितरणच्या हलगर्जीपणामुळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप या परिसरातील नागरिक करत आहेत.